सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. पार्थ भाई, काय विषय आलो कसं रे?
टेम्पो घेऊन आलो.
सुरुवात सुरुवात. ए सत्कार सत्कार सत्कार. सगळ्यांचा जुगाराचा धंदा बसतोय. नमस्कार मित्रांनो, मी आदेश झोपे आणि तुमचा परत एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे गणेश चतुर्थी आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आमच्या घरी पण गणपती बाप्पा येतात. पाच दिवसात गणपती बाप्पाचं आगमन असतं. पाच दिवसाचं गणपती बाप्पा असतात. तर बघू शकता आमचा डेकोरेशन गाईज, असा काहीतरी आहे डेकोरेशन आमचा. अरे लाईट वाटली, कसं वाटतं बघा गाईज, एक नंबर आहे का नाही? आम्हाला तर खूप आवडला गाईज. घरी बनवलो आम्ही आणि घरी बनवले घरी बनवले नाद नाही आमचा. बघू शकता. अजून काही मांडावर नाही गेले, जरासं नॉर्मल मांडले फक्त बस. आणि फक्त ब्लॉग चालू केला, मग असे अंग धुवून रेडी बिडी झालो. रेडी का झालो, फक्त कपडा घालून ठेवला, बाकी कपडा बिपडा घातला नाही, नंतर घालेन बरं. अजून काय कशा काहीच नाही, फक्त गणपती बाप्पाला तसे मांडले. आणि बघू आता पूजा विजा करताना तुम्हाला दाखवतो. सगळा कपडे बिपडे घालू, एक नंबर तयारी बियारी करून सगळ्यांना दाखवतो. आता अर्धी प्रत्येक ज्याच्या ज्याच्या घरी असेल, नंतर सगळ्याच्या घरी जाऊ, दर्शन घेऊ. अजून लय दिवस लय दुसऱ्यांच्या विसऱ्यांच्या घरी जायला लागेल पाया बिया पडायला. तर सगळा तुम्हाला दाखवीन या ब्लॉगमध्ये. आणि असाच ब्लॉगला सपोर्ट करत राहा आणि फुल एन्जॉय करत राहा. पाच दिवस लगातार ब्लॉग येत राहतील, पाच दहा दिवस जेवढं पण ब्लॉग होतील सगळं तुम्हाला पाठ दाखवील. आणि बस आता दाखवतो तुम्हाला पुढचा कसा काय विषय आहे त्या. आता पुढं बघत राहा गाईज. बघा आता मिनिटांनी तयारी करतो काही, आताच तयारी बियारी केली. आणि कसं वाटतं शर्ट कमेंट करून सांगा. बरं असं कपडे मस्त की ऑल the way. आता आरती घेत लावले. आरती आरती पाठांतर नसल्यावर काही असं असतो, सुख करता दुःख करता पाव पुस्तकां बघून करायला लागतं.
पाठ नाही ना काय माणसं आहे.
देश लावून पाठ नाही, नुसतं हुशार होतं.
पाठ आहे.
बोलून दाखव.
आरती बोलताना बघ ना.
काही दाखव तुम्हाला हा का आरती बोलताना कसं बोलता. गाईज, आरती उरती झालेली आहे प्रॉपर. लय व्याका गरम होतं, घांबे फुटले फुल. आणि जयश्रीला भडकाच केला तशी.
अरे यो येतं पारला तर सगळं पेटलं हे
असं आहे गाईज. आई शपथ पाहिलेला गाईज. आरती घ्या तुम्ही पण, मी पण घेतो.
काय आलं?
काहीच तर आता नारळ भरायला पाठवलं आम्हाला गावदेव देवलान आणि आमचे देवलान भोपीवर घरच्या. तर आता जातो देवलान फोडून येतो नारळ. चलो गाईज let's go.
आम
आणि सुमित संची मकार अजून काम चालू आहे.
अरे सकाळी काम करून आले त्याचं सकाळी अकरा वाजता.
Let's go guys, let's go guys, बघायला जाऊ, Let's go.
Let's go let's go.
बघू शकता कुलदेवता आमचा खंडोबा. एलकोट एलकोट जय मल्हार. इथली लाईट लावायला पाहिजे. इथलं बटन कुठे आहे?
कुठलं इथली लाईट त्या साईडला आहे.
ही इथली लाईट
ते बघ ते तिकडे वायर आहे त्यांच्या.
हा भेटली भेटलेली. हा आता वाट यशने पण लगेच नारळ फोडून एक बाहेर ठेव, एक आत घे. गावदेवीच्या मंदिरात आलो. नारळ गावदेवी माते की जय. वातावरण इथला एकदम बादशाह वातावरण आहे, काय पण बोला, एकदम गार गार ना हवा हवा एकदम प्रॉपर.
बाबा शाटण आवाज येत नाही, बरं वाटलं जरा. काय रे? शाटण आवाज गेला, बरं वाटलं.
गाईस तर आता सुमित संचेत आलो मामांच्या म्हणजे संजय मामांच्या तिथे यांचं गणपती बघू शकतोय गाईस. आम्हीच एक नंबर बनवले बघू शकतो गाईस. थांबा एक मिनिट दाखवतो तुम्हाला.
सकाळी केले तो कार्यक्रम दाखव, सकाळी केले तो मेन दाखव, तो मेन वाटते.
दाखव दाखव मामा काय ओके ना कारभार?
ओके.
डुगू शेठ काय विषय ओके ना? हा आता मग गणपती दाखवतो गाईस तुम्हाला, क्लोजअप देतो. काय सुमित संजय आरती उरती करून झाली, आता आम्ही चाललो.
ही असती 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 भाई बा भाई बा.
यो बघ यो बघ कौस आहे ना तो, बघ तो बघ तो बघ कोसाला उचलणार पण नाही आम्ही.
गणपती
बघत जे चौल घे चौल घे
नको जवळ लय फास्ट गेले चित्रावरती. हे आयुष्य काय
सुमित संजय आरती उरती केली आम्ही. बघ गाडीच्या मापाची पण नाही ती.
आता नालायक. हे गाडीचे मालक, हे गाडीचे मालक, गाडीचे मालक समोर.
आरती बिरती केली काहीच आम्ही नाही, ती नाही ती मानशी गाडीचं काहीच म्हणजे गाडीचं बोलतो.
आरती गेली पण
आरती बिरती केली, हे फोटो कारू कारू हँग केला मोबाईल यानवर द्या मोबाईल, बस झाला बरं नाटका.
बघ ना, आरती झाला बघ.
आता मोबाईल घेतला, आता चा आता घरी चालले आहो आम्ही. घरी जाके देखते क्या विषय, खाना खाते और सगळ्याच्या पाया भरायला जाणार, पाया भरायला जायला लागणार आहे दीड दिवसाला गणपती यांचे यांचे.
पोचलो. ओ my God, नमस्कार.
तर तर बघू आता कुठं कुठं जातो, दाखव तुम्हाला सगळा.
चला
लास्टपर्यंत बघत राहा, फुल मजा येणार. रातचे पत्तो इथं गेलो नाचू बिचू काम पच्चीस डायरेक्ट.
कामच काय हा डान्स डान्स करायचा डान्स पाच करायची का ना?
पक्का पैसे गंजेस किती रुपये गजन पाच हजाराची गजन लफडा होईल डायरेक्ट.
अरे इथं
फार भाई काय विषय?
विषय नाही, आजारी आहे.
<laughs> आजारी आहे का? थंडा. अरे मोबाईल इथंच करू नये असं. काहीच जेवायला अरे वाटचं भाई आपले फेमस विड्डा, बाकी काहीच नाही.
जेवायला काय
नक्की का? नक्की का?
नक्की.
कुठं कुठे गेलं?
भिंगारवाडी, पेडूम,
हा हा, सर्वे कुठे आहे मग?
सर्व त्यांची घरा गणपती.
अरे त्यांना पण उचलून आणायचं ना, असं आहे ते.
येईन तो परवा येईन एखाद्या वेळेस.
असं आहे का?
आम्ही पण चालत आम्ही हरिग्रामला.
बसा रे, बसा पोरा बसा. आलो कसं रे?
टेम्पो घेऊन आलो.
टेम्पो घेऊन आले. एवढी जण आले, एक दोन तीन चार पाच सहा सात टेम्पो घेऊन आले काय? गाई आता तयारी करून आलो परत एकदा, म्हणजे तेच कपडे आहे, कपड्यांमधलं कपडे बदलणार होतो, मग कट्टालो जाऊन दे बरं, फक्त बुटा घातले ना आलो. तर आता चाललो मित्रांच्या घरी पाया पडायला. तर एक मित्र पनवेलला थांबले, त्याला तिथनं उचलायचे आणि जाऊ मग सगळीकडे पाया पडायला पाया पडायला. तर जयेश आहे आणि मी आहे आणि माझा मित्र एक घेऊ त्याला. आता जाऊ. आता निघलो आम्ही, जयेश निघले गाडी घेऊन. आता गेट बीट बंद केलं सगळा, आता जातो. चला डायरेक्ट. गाई शेट आलेला आहे, शेटने एवढा टाइमपास केला आणि इथंशी आम्ही एक तास थांबलो, एक तास.
व्लॉग बीक चालू आहे का? नाही, चार ला आलोय, चार वीस झाले फक्त.
अरे मग वीस मिनिटं ना आधी तिकडे थांबलो तो वाडायला एक लय बेकार काही टाइम लावला याने. आता चाललो आम्ही तुरमाल्याला, जय संजय दा पाया पाडायला. तर चला काही जातो आता. कमबॅक केला बघा पोलीस आई. येले येले पॅन तेल का ऑमलेट डायरेक्ट ये चल.
ऑमलेट नाही, तेल का ऑमलेट होतो.
गाई जय भैरू दाखवतो आम्ही इथं बघू शकतो तुम्ही. आम्ही चौघ जण आलो इथं मारामारी यांच्या इथं गाडी लावायची. यो चाचा उघडी नव्हता एवढा नालायक आहे सगळा. गाडी फिरवत होती आमची, कशी कशी फिरवली इथं. आणि पण चला आता जातो आम्ही यांच्या घरी. काहीच आता आम्ही घरी जायला निघलो. बघा फक्त जय भैर. ए चल जातो आम्ही घरी आता. ओके ना? हा, ठीक आहे चल. काहीच तर आता जय संचितना निघलो आम्ही, तिथे व्हिडिओ व्हिडिओ नाही घेतली त्याची, म्हणजे माणसं बिनसं पक्की होती म्हणून जर नाही घेतली, लाज वाटली जरा. आता आम्ही चाललो मानस संचेत यांच्या तो पाया पडतो आणि दुसरे कुठे जायचे तर आता जाऊ मानस संचेत करंजाडा डायरेक्ट. चलो गाईज, करंजाडा निकलते. बाय. हा चल चल चाललो. काहीच आता इथनं मानस संचेतना पाया पडून निघलो आता. आता जातो घरी बस. आता लय दमलो. गँग आलती आमच्या इथं, आता चालली पण लगे. तनु शेट काय विषय? हा लगेच चालला विनू. सांगते जुगार बसू रातचे नको सांगते डाव. अरे तुझा सगळा होता सामान वगैरे पत्त्यांची, तू वेगळा समजू नको काय. आम्ही आ- आम्ही आलो घरी, आता परत परत चाललो. काही कार्यक्रमाशी पाया भरून निघलो आणि तो वर आई शपथ व्ह्यू बघायची. थांबा एक मिनिट थांबा. बिल्डिंग बिल्डिंग मेन होतं इथं मध्ये. व्ह्यू घ्या. आई अरे आयुष वार्क नुसता आई शपथ अशा लय रापशी व्ह्यू आले, रापशी एकदम खतरनाक व्ह्यू आले. आता चाललो घरी. काहीच तर आताच घरी आलो आणि परत एकदा आता आरती करायला घेतली. कुठे भेटली? लाईट उरलेली पेटली अचानक गाईस. हा इथना वायरचं कनेक्शन लूज झालता.
थांब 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 थांब.
आता वाचलेले आहे सात पंधरा आले.
अरे देवा, थांब थांब.
परत गेली नाही, भेटले भेटले.
चिकन टेप लावा ना त्याला.
ठीक आहे गाईज, आता आरती घेतो.
चिची टाकली की
वार्ता विघ्न गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गाईस तर मगाशीच आरती विरती केली आमच्यात ना आणि सुमित संच्या घरी आलो, जेवलो गेलो मस्त की वारान भाताशी. आणि रात संजय आलतो, आत्या आलती, आत्या सरू भाव्या भाव्या सरू. आता ही जेवताना पनीर चिल्लीशी ती का अण्णा बरं आहे ना? काय ओके ना?
Okay okay.
आता बघू जेवल्यावर काय कार्यक्रम करायचे ते करू. खाली सुमित संजय जाऊ, त्यांचं दीड दिवसाचा गणपती आहे, तर बघू जाऊन दाखवतो तुम्हाला. सगळे पाहुणे विहुणे आले, सगळे बोलत ते ब्लॉग घे ब्लॉग घे, पण मोबाईल ठेवलेला घरी, मोबाईलला चार्जिंग नव्हती, चार्जिंग करून आणले. आता आता परत कपवते, तुम्हाला दाखवतो खाली गेलो. आई बरे ना? ऐकर
काय आता बरे आहे काय विचारत?
का का आला?
काय आला? अशी का?
<laughs> हे सुट्टा असतं तर द्या रे. फक्त द्यावाचा पैसे, फक्त द्यावाचा पैसे चोरू नको फक्त.
सुरुवात सुरुवात.
बस तेव्हा तीनशे रुपये होतं उचलतंय, मग तीनशे आम्ही मोजून ठेवले आहेत, मोजून ठेवले आहेत.
मोजून ठेवल्या, चोरणारला पैसे येणार नाही, तीन पटीन जातील.
घे तू जिंकशील, बस तू पण जिंकशील घे. अरे तू डोळ्या घातल्या असतात त्याच्यात.
हा, त्याला घेऊन दे.
काय जुगारे प्रतीकच्या सोबत पुन्हा एकदा आदेश भोपी लाईव्ह पत्ता पिस्ताने बघू एकदा. हा रिक्षा विक्षाचा पैसा रिक्षा कान ठेवून आले बोलतो आज फुल जिंकणार आहे ना. दोन रिक्षा गेल वरत, दोन, एक सोडून दोन. काय जेस दोन. आईला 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 बरोबर ना गेला रे प्राइस,
काम पत नाही पैसा आले पण
बरोबर पैसा आले पण मजा नाही.
जमाना थोडासा.
या चल घे चल घे चल प्राइस घे चल. आईला दोघा पिस्तान बावलं डेंगर रे बोरा. काय मागतो? नववा मागले गाईज, नववा मागले. थांब चल दुरी घे चौक
वाजवायला शिकला बरे.
याला बाहेर हो काय
याला.
वाजवायला शिकला.
आयले बाईले यो गेली रिक्षा तुझी, रिक्षा गेली.
वाजवायला शिकला.
तेच वाजव. हा पुरे गाणी घे ना, गाणी घे तू, गाणी घे गाणी घे गाणी घे ना प्रति.
विठ्ठल
आता
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
पुढचं घे.
कुठलं ढोलकी आज?
घ्या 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 घ्या.
आम्ही
ए, घ्या, गाणी घ्या, गाणी घ्या. हार आणि श्रीफळ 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 फोडू काय जाऊ?
आ, नारे बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
नको, नको, नको.
ए
तुझ्या निदरा ठेव, तिथं भाव तिथं देव चल भेटूया विठुर माईला.
ए, बाई. चल कसं ते, चल
चल ग सखे पंढरीला.
जतीन, जास्त काय जतीन?
तू ध्यानी जरा ठेव तिथं भाव तिथं देव चल भेटूया विठुर माईला. चल ग सखे पंढरीला.
नाही नाही मजा नाही गाणं.
एक बोटला तो
एलकोट एलकोट
एलकोट जय मल्हार.
घे चल, घे घे एलकोट.
सदानंदाचा.
मोबाईलचा आवाज आला, मोबाईलचा आवाज आला.
नंतर लाईव्ह येऊ येशील हो, वाट लावशील.
दादा नका. ए, ए.
हे काय ते गाणी लावले तुम्ही?
ए, अरे का?
आता कसा?
नाही हो, राहू दे.
बोल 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 मोठ्या बाईची ते
बगलच्या घाल, बगलच्या घाल, बगल. जतीनच्या अंगात नाही, जतीनच्या पाय नको घालू.
वाजव ना.
चल पुढे चाल.
ए, तो गाणी बादशाह आता.
हे आता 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 जय जयस ऐका ना. हा, हा, हा.
ए गाणी थांबव, गाणी थांबव बॅडी. अरे कॉपीराइट येतं. अरे गाणी थांबव बॅडी. बोल बोल. आई ले खतरनाक कॉमेडी. आई फुल डायलॉग कचा कच मारतो वन साइड.
नाव घे.
विठ्ठल.
घे नाव, नाव घे, नाव घे, नाव काय घ्यायचं पुरं बोल.
विठ्ठल रखमानी.
नाव घे, नाव घे, नाव घेतो.
नाही.
नाव घेतो विठ्ठलाचे.
अंडा अंडा माझं नाव भांडा.
बरोबर आहे ना आई? बरोबर आहे. बाबाची वाट लावून.
तोंड होता इटल भरताराची राणी.
अरे वा, राणी राणी.
बोला बोला, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, बोला बोला, हा बोला. आता तुम्ही पण नाव घ्यायचा.
आईचं आईने नाव घेतलं म्हणून. घे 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 ये. हा बादशाह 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 बादशाह. ए सत्कार सत्कार सत्कार. बादशाह बादशाह. कडक कडक.
ए, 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 जयेश.
ए, असं घे.
ए, आतमध्ये, ए, आदेश, आतमध्ये.
सपना सोन्याची.
सपने बांधो. आदेश, आदेश, सपने बांधो, सपने बांधो.
ए घाल घाल. ए घाल आता भेटी बी नाही घाल. या ये. ए या घाल. याच्या घाल, याच्या घाल, याच्या. याच्या घाल, याच्या. याच्या, याच्या. याच्या. अरे नाचू नको तू.
देगे देगे.
उडाली.
हो, लागू दे एक दिवस दुखत एक दिवस लागलेला.
एक
गोल गोल नाचाय का? शांत शांत.
अरे दोघं अरे दोघं एकच गेला काय? अरे पोरे आहे, टेन्शन नको घेऊ. एकच पोरे.
वा वा.
ए शॅम्पू आण, शॅम्पू आण. ए शॅम्पू आण. आण जेस, आण. आण जेस.
ए सांगशील दे, खरं सांगशील दे बाबा.
ए गबसा, काय नाही आला, काय नाही आला, काय नाही आला. चार दिवसांनी तेरा या. काही आता नाच उचून झाला सगळ्यांचा जुगाराचा धंदा बसतोय. अंशू जेट काय विषय?
काय नाही, राज पैसे गेले म्हणलं सांगून फायदा नाही, तोंडावर समजून जाईल तुम्हाला किती पैसे गेले.
हा, थोडस हिंडे ना, आकडा सांग, आकडा.
आकडा नाही सांगू शकत.
बारा का? फक्त फक्त बारा वाजलं का? डायरेक्ट डायरेक्ट इथं वाजले नाही पण अंशू झाले बारा.
बारा बारा एक एक वाजला.
एक वाजला ब्रो. सुमित बोललेले एक वाजता जुगार चालू करायचा, वाजलेला किती सुमित? चला मग दोन तीन चार, चला चालू करा.
अरे अट्टल जुगारी अंशू.
आ, आणि काय झालं रे? किती हारले हो?
कोण कुठे हारले वाचतो ना पाच हजार. काय बाहेर पाच हजार हरले आले बघ.
असं आहे का? अंशू जुगारे ठरवतो नाही झालं, जुगारे पाच हजार हारले बोले जुगारे झाला तू.
गाईज, लेडीजचा वेगळा विषय झाले, आमचा वेगळा विषय. गाईस, कालचा विषय असा आला का आम्ही म्हणजे अ, चार पाच वाजेपर्यंत पत्तं गेलो होतो. पत्तं घेऊन झाल्यानंतर गेलो नाश्ता डायरेक्ट पनवेलला. नाश्ता बिश्ता मिसळ विसळ खाली आणि डायरेक्ट आलो घरी. न घरी येऊन झोपलो कधी पत्त्यात ना लागलो लय व्याकरण झोप बिपालती, तरी पण नाश्ता करायला गेलो पनवेलला. आणि बस गाईज, आजचा प्लाय पहिला दिवस होता आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, video like, comment, share, subscribe करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.